तुम्ही पाहता मले एका अशा अशा जंगलाच्या ठिकाणी, मी अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या रहमान गाझी दुल्ला शहा असं हे हा ईदगाह आहे. तुम्ही पाहता माझ्या मागं की हा खूप मोठा ईदगाह आहे. मी सध्या मागच्या साईडला असल्याच्यानं तुम्हाला दिसत नाही तो ईदगाह. हा जंगलचा हा एक पावली रोड आहे. या एक पावली रोडनं तुम्ही पाहता की इकडून लेडीज वगैरे येऊन राहिल्या आणि आतमध्ये जात पण आहेत. इकडे मला माहित पडलं की सटवा माताचं मंदिर आहे. एक्झॅक्ट दर्ग्याच्या एक्झॅक्ट मागच्या साईडनं हा एरिया तुम्ही पाहता, पूर्ण जंगलचा एरिया आहे, पूर्ण जंगलचा एरिया. एक पावली रोड आहे आणि महत्वाचं म्हणजे गाडी मी खूप दूर तिकडे अर्धा किलोमीटर दूर उभी केली आणि इकडे आता चाललो आतमध्ये. मी आतमधलं पूर्ण दृश्य तुम्हाला दाखवतो आणि सटवा मातेचा कार्यक्रम कसा चालू आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. कारण की बातमी करायचं कारण सहजच नाही आहे, काहीतरी युनिक आहे, काहीतरी युनिक राहते म्हणूनच मी बातमी करतो आणि बातमी दाखवतो सुद्धा. हे पाहता तुम्ही, या साईडनं नद आहे. सध्या या पूर्ण जंगलचा भाग असल्यामुळे दिसत नाही. या साईडनं नद आहे, नद वाहत चालली या इकडे. स्टॉप कर, स्टॉप. तर आता आलो आपण मातेच्या मंदिराच्या जवळपास. जंगलामध्ये, अशा या जंगलामध्ये हे मंदिर आहे आणि आज इथं कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम कशाबद्दलचा, किती वर्षापासून आणि किती प्राचीन हे मंदिर आहे हे मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. मंदिरात आल्यानंतर पाहता तुम्ही की भजन मंडळी आहे इथं, भजन करतात भजन मंडळी. आणि तसंच या साईडले जेव्हा पाहता, या साईडले पाहता तुम्ही मातेचं मंदिर आहे, सध्या पूजन चालू आहे. हे मंदिर हे मंदिर सध्या या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे, पण हे मंदिर आपण जरी आपल्याला दाखवतो मी, हे जमिनीच्या आतमध्ये आहे, कारण की हे वरची साईड आहे. वरची साईड खूप मोठा आतमध्ये होतं. इथं हा गड्डा आहे, गड्ड्याच्या आतमधून तिथून त्यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि जवळपास आजच्या दिवशी, आज अष्टमी असल्या असल्यामुळे आज अष्टमी असल्यामुळे पाहता की खूप मोठी गर्दी आहे इथं आणि भजन मंडळी आली आहे. बाजूच्या साईडला पाहिलं तर जेवणाची व्यवस्था आहे, महाप्रसादाची व्यवस्था आहे. सोबतच जे इथले राहणारे आहेत, जे या मंदिराची देखभाल करतात ते कृष्णाभाऊ म्हणून आहेत. कृष्णाभाऊ, आज अष्टमी आहे, अष्टमीच्या दिवशी आज कोणकोणते प्रोग्राम होतात, काय काय राहते, प्रसादाचा कार्यक्रम कसा राहते ते सांगा.
इथं दिवसभर भजनाचा कार्यक्रम राहते आणि प्रसादाचा कार्यक्रम असते.
सकाळी सात वाजता किंवा साडेसात आठ वाजतापासून चालू होऊन जाते, संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालू होते एकसारखा.
हे मंदिर जे स्थापन केलं आहे हे किती जुनं आहे ते सांगा.
त्याचा आता अंत नाही लागला, आम्हाला पताही नाही लागला आजपर्यंत किती जुनं आहे, पण ते आतमधले जे घुमट आहे ते पुष्कळ जुनी आहे. इथे येणार जाणार जे सत्तर अस्सी वर्षाच्या अगोदर जे सांगत होते, आम्ही लहानपणापासून इथं येऊन राहिलो म्हणून.
दादांनी सांगितलं की जवळपास एक अंत नाही आहे त्या मंदिराचा, कारण की याच्या आधी जे सत्तर ते ऐंशी वर्ष झाले त्या सत्तर ते ऐंशी वर्ष आधी इथं माहीत पडलं होतं की इथं मंदिर आहे आणि मातेची मूर्ती आहे इथं. त्याच्या त्या आधी पण स्थापना केलेली आहे, त्याच्या आधीच हे मंदिर आहे. प्राचीन काळातलं मंदिर आहे सांगायचं म्हणजे प्राचीन काळातलं मंदिर पुऱ्या भारतातच आहे. सोबत हे दादा आहे. दादा मला सांगा आजच्या दिवशीचा कार्यक्रम कोणकोणते होतात?
आजची दादा इथं महाप्रसाद असते, त्याच्यानंतर शिऱ्याचा प्रसाद, आपलं जे समजा बाहेरगावून जे लोक येतात, तर नागपूरहून समजा काही येतात तर ते येतात, पूजापाती करतात. अष्टमी दिवस म्हणजे मोठा असते. असाच आपला कार्यक्रम चैत्रामध्ये असते. तर महाप्रसाद असते. जसा नवरात्र आता चालू आहे आपल्या अश्विनचे, हे नवरात्र आपले चैत्राचे असतात. म्हणजे जशी पूजा आपलं घट स्थापन करणं, जशी आपण घरी घरी पूजापाती करतो घट स्थापनेची, तशीच पूजा आपण मंदिरात पण करतो.
तर अंदाजे असं माहिती आहे का मंदिर किती प्राचीन काळातलं, कधीपासूनच आहे?
नाही, आता याचा अंदाज तर मला माहित नाही. माझे आबा आजोबा होते ते सांगत होते ह्या देवीचं जे हे आहे म्हणे नाव, नाव जसं त्या देवीचं नाव याच्यावरून पडलं आहे. तिचं मा- नाव आहे सट सटी माता. सटी माता, हा सटी माता म्हणून नाव आहे. तर सटी माता म्हणजे जसं आपले जे पुरातन लोक म्हणतात की बा समजा बारा दिवसानंतर समजा लेकरू होते कोणाले, त्यानंतर पाचवी झाल्यानंतर ते बारावा दिवस बाराचा असते, त्यानंतर ते किस्मत दिला त्या देवीचं. तर त्याच प्रकारे समजा ते स- सटी माता जे आपलं भाग्य होते, सटीचं अक्षर ब्रह्माजी कसं पुरातनमध्ये म्हटलं आहे ते, पण तसंच समजा हे ते माता आहे सटी माता. आणि याला समजा कालांतराने जरा सटवा माता झाल्या. पण तसं आमचे आजोबा सांगत होते की तू आपलं समजा मी जागतिक पुरातन मिल होतं विदर्भ मिल, त्या टायमाने समजा इथून असा रस्ता होता अगोदर झाले, हा पूर्ण रस्ता होता मिल मिलचे समजा मिलचे कर्मचारी होते, तर झाले हा रोड होता. हे ना पाहिला ते म्हणे आता फक्त पडकसं मंदिर होतं म्हणे. पण आता यात कसं आहे, आता कितना पुढे सहकार्य भेटलं, त्या सहकार्याने जसं जसं भेटत चाललं तसं बांधत चाललो, काम करत चाललो.
दादांनी सांगितलं की यांच्या आजोबा पंजोबा पासूनच हे मंदिर आहे आणि भारतातच पाहिलं आपण की आपल्या आपली जी संस्कृती आहे, आपली सनातन संस्कृती जी आहे हे खरोखर प्राचीन काळातून आलेले मंदिर असो की वर्षानुवर्ष हजारो वर्ष पुराणा आपला जो इतिहास राहते हा आपल्या सनातन संस्कृतीचा राहते. मी आता तुम्हाला दाखवायचं म्हणजे हेच होतं की आपल्या अचलपूर अशा ठिकाणी, कारण की हे तसंच जुनं प्राचीन काळातलं हे शहर आहे आणि इथं मोठमोठे चांगले चांगले राजे होऊन गेलेले आहेत. दाखवायचं हेच होतं की अशाही प्राचीन काळातले मंदिर आपल्या परतवाड्यात, अचलपुरात, आपल्या अमरावती जिल्ह्यात सुद्धा असतात, आहेत.